हॅलो गाईस, तर कसे आहेत पब्लिक? एकदम मजेत आहे ना? हा ब्लॉग करायचं कारण असंच आहे की रायबा शेठ आलेले आहेत. रायबा शेठ आले म्हणून जरासं रायबा शेठची जरा मुलाखत घेतो. बाकी काय विषय नाही, हा मस्त्या मस्ती ब्लॉग आहे, काय विषय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, रायबा इथं आलाय ना, त्याचं कारण वेगळंच आहे. कारण म्हणजे तो असाच येतो कधी पण आणि त्याच्याशी बोलून मला खूप छान वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, तो भारीच आहे रायबा शेठ. तर गाईच, बड्डे झाल्यानंतर तो आज आलेला आहे, तर त्याला भेटूया आणि त्याशी जरा बोलूया. ओके, तर भेटूया. या बघा कसा काम आहे आमचा. उचल उचल. ई हा कुठला व्यायाम आहे?
डेंजर आहे.
डेंजर व्यायाम आहे. तर भाई रायबा शेठ पुण्यावरून आलेले आहेत कर्जतला.
ओबे भाई, ओले थोडे भाई, ओले थोडे.
आणि तुम्ही बघू शकता, तो म्हणतोय हे आम जड आहे, ते मला पण उचलत नाही, तर रायबा शेठ तुम्हाला काय उचलणार आहे?
अबे नाही ओले.
तर रायबा शेठ तरी पण तुम्हाला माहिती आहे का, खूप चांगले आहेत.
ह्यो आला नव्हता म्हणून ह्यो उचलून घेतला, ह्यो नाही उचलू शकत.
काहीतरी बोलतोय.
ह्यो लय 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 लय
हा तो म्हणतोय की हा मी उचलू शकत नाही, तो मी उचलू शकतो, तो बारका आहे. बरोबर का नाही रायबा शेठ?
हा, ते बारक्या पोरांचा आहे.
हा, तो बारक्या पोरांचा, हा मोठ्या पोरांचा आहे. रायबा शेठ या इकडे, ते गाडी गाडी नका केलू, इकडे या.
वय.
<clears throat> तर रायबा शेठ इकडे जरा 2 मिनिटं. हा थांबा इथं बसा. रायबा शेठ तुम्ही कधी आले?
उद्या उद्या चालू होतो आम्ही.
काल आले होते म्हणजे तुम्ही?
हा काय.
तर तुम्हाला इकडे आवडतं का पुण्याला आवडतं?
पुण्याला सगळे फ्रेंड असतात, पण मारतात, इकडे आवडतं म्हणून.
हा, तुला इकडंच आवडतं का?
हा, इकडे लय आवडतं मला.
तुला इकडं फिरायला वगैरे भेटतं म्हणून ना?
हा, गार्डन बिल्डनला भेटत मला घालायला.
हा ना, मला माहिती. मी काय म्हणतोय, तुझी इथं हा हा,
मी येत होतो ना चिप्स खायला, तर तुझ्या बायकोने मला असं आहे केलं.
हात केला का? हात केला का?
हा, असं आहे.
मग तू पण हात केला का तिला?
हा, असं वर जाईल.
हा का? मग मी काय म्हणतोय रायबा शेठ, होय, तुझी इथं गर्लफ्रेंड आहे का?
मावान. हा.
इथं कोण बायको आहे का तुझी इथं कोण?
नाही रे, बायको नाही, गर्लफ्रेंड.
गर्लफ्रेंड आहे का तुझी? कुठं राहते, कुठं राहते?
राहते आमच्या घरासमोर. नाही, घरी नाही राहत, माझ्या घरी दुसरीकडे राहते ती, इकडं नाही राहत. आमच्या जिथं राहतो ना आम्ही तिथं.
हा हा, तुला आवडते का रे?
ब्रेकअप झालाय.
ब्रेकअप झाला का तुझा? जाऊ दे चल, काय विषय.
दुसरी पटवली.
दुसरी पटवली का? तुला रायबा स्कूलला जायला आवडतं का रे, एका खेळायला आवडतं?
जायला आवडतं स्कूलला.
स्कूलला जायला आवडतं. बघा गाईच, ह्याला स्कूलला जायला आवडतं आणि हा खरंच बरं वाटतंय मला ऐकून. ह्याला स्कूल आवडतं म्हणजे काही पोरांना स्कूल तर आवडत नाही, पण याला आवडतंय. तर रायबा शेठ मी काय म्हणतोय, तुला गाड्यांचं याड आहे का कशाचं याड आहे?
पढाई म्हणजे याला पढायचं आहे, म्हणजे याला अभ्यास करून मोठा व्हायचं याडे. काय का पोरांना गाड्या नुसत्या येते.
कांतारा कांतारा पिक्चर जाईल का?
कांतारा पिक्चर बघितलं रायबा मी.
आम्ही पण थिएटरला दाखवायला गेलो होतो.
थिएटरला बघायला गेले तुम्ही? अच्छा अच्छा.
हा, लय खतर खतर खतर.
तर रायबा शेठ थिएटरला गेले बघायला.
मी पण मोठा झालो ना कांतारा होणार.
हा हा, बघितलं ना, आता रायबा शेठ मोठे झाले हो, कांतारासारखे होणार आहेत. <laughs> पण रायबा शेठ मी काय तुम्ही कांतारा जर झाले ना, ऐका ना, तर आम्हाला मारू नका हो. <laughs>
आणि नाही रे, जे पण सगळ्यांना त्रास देतात ना त्यांनाच घायल करतो मी.
ना सही आहे, सही आहे. टाली दे, टाली दे. बघितलं ना, म्हणजे जो यांना त्रास देणार त्यांना डायरेक्ट घायल करणार ते, म्हणजे त्यांनी कामच 50 करून टाकतात. <laughs> रायबा शेठ मी काय म्हणतोय, ऐका ना, आता झालं ते आपलं मजाक मस्तीमध्ये. आता तुम्ही मोठे वय झाल्यानंतर काय होणार आहे?
कांताराच.
कांतारा होणार नाही, अजून दुसरं काय होणार आहे? म्हणजे काय आहे तुमच्याकडे प्लॅनिंग?
नाही तो आता.
आई तू आज जा ग. हा चल बोल, चल मोठं झालं तू काय होणार आहे?
कांतारा होणार आहे.
अजून दुसरं काहीतरी, म्हणजे दुसरं काहीतरी आता समज आता अरे वा, खरंच खरंच त्यांच्यासारखं तुला व्हायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज आले. हा, आणि ते काय होणार? आणि गणपती बाप्पा होणार.
गणपती बाप्पा सारखं व्हायचंय तुला, म्हणजे तुला सगळ्यांसारखं व्हायचंय.
हा
म्हणजे बघा मित्र, हा अच्छा अच्छा.
हा, कांतारा सारखं व्हायचंय, छत्रपती शिवाजी महाराज सारखं व्हायचंय.
तर बघा, तर भावांनो, हा खरंच छोटा आहे आमचा रायबा शेठ, पण तरी पण त्याला किती अक्कल आहे तुम्ही बघू शकता. त्याला महाराजांसारखं, ते आपल्या गणपती बाप्पासारखं आणि कांताराची मूवी त्याच्यामध्ये ते देवाने रूप धारण केले त्याच्यासारखं त्याला व्हायचंय. म्हणजे तुम्ही विचार करा हा किती हुशार आहे. हा याला काय मी बोललो नाही का तू असा बोल का तसा बोल, तो त्याच्या मानाने बोलतोय. आणि इथं लिहून पण नाही ठेवलेलं का बाबा तू हे वाचून तिथं बोल. तर गाईज तुम्ही बघू शकता, खरंच याला कोणी सांगितलं नाही आणि मी याला बोललो नाही का बाबा तू असा बोल तसा बोल, तरी तो भाई असा बोलतोय. म्हणजे त्याचं मन किती मोठे तुम्ही बघू शकता. आणि तो मोठं झाल्यावर नक्कीच तो तसा पण होऊ शकतो, कारण का मला तर त्याची गॅरंटी आहे. कारण का तो तुम्हाला सांगतो ना, आता तुम्ही लहान पोरं इथं बाजूला आणून ठेवा आणि हा ह्याच्या वयाचा एक पोरगा आणून ठेवा, तो त्याच्यामध्ये किती फरक आहे ना ह्याच्यामध्ये किती फरक आहे ना तुम्ही बघू शकता. कारण की ह्याला कुठलाही प्रश्न विचारला ना त्याचं उत्तर तो 2 मिनिटात देतो. कारण की काय माहिती नाही, त्याचे आई पप्पा तेच अधिक हुशार आहेत, तर पोरगा पण हुशार असणारच ना. आणि त्याची मम्मी तर IPSची परीक्षा देऊन बसली, म्हणजे विचार करा तो पण IPSच असेल आमचा रायबा शेठ एक प्रकारे. तर मी काय म्हणतोय रायबा शेठ, तर हे झालं तुझं, तर तुला जास्त करून आता मी तुला हा महत्वाचा प्रश्न विचारते, तुला मम्मी आवडते का पप्पा आवडते?
पप्पा आवडतात.
पप्पा आवडतात का? आईला आता मम्मीला राग येईल पण हे व्हिडिओ बघितल्यानंतर. असं काही नाही, जाऊ दे चल, आपण हा मजाक म्हणून करतोय ब्लॉग.
दोघं आवडतात मला.
तुला दोघं आवडतात, हा ठीक आहे, मस्करी करत होता ना, चालेल चल.
मस्करी करत होतो मी रोज, अशीच मस्करी करतो मी.
हा नाही, तुम्हाला माहिती आहे, तुझ्या मम्मीला पण माहिती आहे तू मस्करी कर.
स्कूलमध्ये काय घेऊन जातो सांगू का?
काय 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 पैसे घेऊन जातो बघा गाईस.
पैसा. हा, आणि असं एक एक देतो असं असं उडवतो.
आई रे बापरे, असं नाही करायचं, असं नाही करायचं.
सगळे उचलतात आणि
जाऊ दे, तुझं मन मोठं आहे पण तू सगळं करतो, मान्य आहे मला. पण पैसे असे रायबा शेठ ओढू नका, देत जा.
हा आणि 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 काय घेऊन येतो माहिती आहे का?
काय काय?
iPhone 17 आणि सगळे टाकतात, गेम बिम खेळतो आम्ही, PUBG वेबजी फ्री फायर.
हा ए रायबा शेठ, मी काय म्हणतो, तुझे फ्रेंड किती आहेत रे स्कूलमध्ये?
पूर्ण 16,000 फ्रेंड.
तुझे सगळे तुझेच फ्रेंड आहेत. मी काय म्हणतो, तू स्कूलला गेल्यानंतर तुला नाव काय नावाने हाक मारतात, मला ते सांग पहिले.
ए एला काय करतो?
नाही नाही, तुला आता कसं मी कसा आवाज देतो, रायबा शेठ किंवा रायबा किंवा काय कसे आवाज देतो तुला? रायबा शेठ बोलतात का तुला रायबा बोलतात स्कूलमध्ये?
रायबा.
रायबा बोलतात. आणि मग
रायबा नाही, रायबा पण म्हणतात आणि लाभ पण म्हणतात मला.
हा का? अरे वा, बघितलं ना. आणि रायबा
टीचर लाभ म्हणते आणि फ्रेंड रायबा शेड बोलतात.
ई राय बघितलं ना काहीच, रायबा शेठ म्हणजे पुण्यामध्ये एकच भाई आमचा रायबा शेठ. तुम्हाला माहिती आहे का, पुण्यामध्ये नाद करणार आहे भाई आमचा रायबा शेठ, काय विषय नाही. रायबा शेठ, मी काय म्हणतो, तुला इकडे आता तू कर्जतला आलाय ना, तर कर्जतचे तुला आजोबा की
मी जेव्हा पण आलो ना, अशीच ब्लॉग करत जाऊन सगळ्या ब्लॉग हे होणार असं मस्त एकदम चॅनल ब्लॉगांचा.
हा ठीक आहे ठीक आहे. हा बघा रायबा शेठ एवढं बोलते की मी जेव्हा इकडे येईन ना तेव्हा माझे तू ब्लॉग करत राहा. म्हणजे बघा भाई गाईस, त्याला पण खरंच आनंद होतो आणि त्याला पण वाटतं की ब्लॉगमध्ये मी यावं. तो तुम्ही बघू शकता. रायबा शेठ, मी काय बोलतो, एक गोष्ट सांगू, तुम्ही आता कर्जतला आलेत ना, तुला कर्जतचे नाही नाही ऐक ना, दाखवू आपण घर दाखवू, आपलं घर आपण भरपूर वेळा दाखवलं, तुझी इच्छा आहे तर दाखवू.
घर जागा का?
मी म्हणते, तुला बाबा आवडतात का आजी आवडते?
आई आवडती आणि बाबा आवडते, दोन्ही.
दोन्ही पण आवडतात. भाई हा प्रश्न लय महत्वाचा होता आणि त्याला दोघं जण पण आवडतं, म्हणजे त्याचं प्रेम दोघांवर पण आहे. आणि ना त्या ए रायबा शेट्टी जाऊ दे, तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
आहे की.
आहे ना भाई, माझ्यावर पण प्रेम आहे गाईस, बघितलं ना, म्हणजे त्याचं सगळ्यांवर प्रेम आहे आणि तो ना असंच प्रेम करत राहावं, माझी हीच प्रार्थना आहे. तो काय म्हणतात ते,
इथनं ना एक शेत झालाय पॅन्टीला, कोणी केला माहितीच नाही. मी रात्री असं झोपलो होतो, एक नवीन पॅन्ट घालून, कुणीतरी शेतच करून टाकला इथे.
ते हा हा हम्म हम्म. फाडून टाकले का? जाऊ दे चल, कोणीतरी फाडले असेल तिला, काय विषय नाही, जाऊ दे चल, ते सोडून दे. भाई तुम्ही बघू शकता रायबा शेठ आहे ना खूप छान आहे आणि त्याचं ना चांगली प्रगती हो, त्याला चांगलं बुद्ध्या देव देव. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो मोठा झाल्यावर त्यांनी खूप मोठं नाव करावं ही माझी इच्छा आहे. आणि
काय जाताना ना मी तुम्हाला माझी फॅमिली दाखवतो.
हा चला चला, पहिले रायबा शेठ बेडरूम मध्ये जाऊ, चल पप्पा बेडरूम मध्ये असतील ना बाबा, चल चल. भाई आता सगळ्यांची ओळख करून देणार आहे रायबा शेठ आमचे.
आणि जोरात बोला का, इकडे बेडरूम मध्ये आहेत सगळे. हा, लाईट लाव, लाईट.
ही माझी माऊ, ही माझी माऊ आणि ही पण माझी माऊ आणि ह्यो माझा मामा.
तर हे बघा, ही एक माऊ आहे त्याची आणि एक माऊ आहे त्याची.
हा माझा बाळ आहे.
आणि हा बघा, हा मामा आहे बोलतो भाई.
आणि इकडे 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 इकडे, हे माझं छोटस बाळ आहे, लाडू आहे माझं.
आणि <clears throat> तर रायबा शेठ, मी काय म्हणतोय, या दोघींमध्ये तुला कोण आवडते पहिले सांग.
फेवरेट फेवरेट, दोन्ही आवडते. सगळ्यात जास्त फेवरेट, सर्वात जास्त फेवरेट. दोन्ही दोन्ही. नाही तर एकच एकच
तर भाई सगळ्यात जास्त त्याला दोघी पण आवडतात. तर भाई पहिले ही पण आवडते ना ही पण आवडते.
एक सांगायचं एक मला दोन्ही आवडते.
आणि मामा कुठे तुझा मामा?
एकच सांग. इथं.
इथे मामा, त्याचा मामा पण आवडतो त्याला भाई. आता चल बाबांकडे जाऊ, आता बाबांकडे तिकडं चल, आपला हे घे. हा चल, आता बाबा दाखव तुझे. अगो भाई, कुठे आहेत बाबा तुझे? बाबा
आणि आई
हे आई का?
आणि योपा यांची पण ओळख करून दे ना.
तो कालू माझा, माझा लाडका कालू.
त्याचा फ्रेंड आहे तुझा? बारका घालू का?
हा
चला चल आता आपल्या लागू. तर भाई त्यांनी ओळख करून दिलेली. चल आता इकडे इकडे आपल्या पाठीमाग.
कालू आहे, डॉन डॉन कालू. बोले लय डेंजर चालतो म्हणून याला वाटी नाही जायचे, वाटी गेले तर बोलाय चालतो. मला फक्त असं असंच चालते.
त्याला तसं तसंच करायचं का?
मग नाकाला पण हात लावतात.
तर भाई हे बघा काय, तो कोण आहे तुझा?
माझा भाऊ, सख्खा भाऊ कालू,
कालू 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 इकडे बघ, हे कालू या.
त्याची ही पूछ
त्याची पूज बोलतो, हात लावू नको.
आणि हो त्याचा बोचा.
<laughs> तर कालूला ओळख करून दिले, चिडू नको.
हे चिडू नको त्याला, चिडू नको,
हा चल आता इथं बस, आपल्या इथं चल.
मारून देऊ. हे चालतो काय?
हा
हे घालू, हे आपण ब्लॉक काढूया. ये ये घालू
तर भाई बघितलं ना किती हुशार आहे, तुम्ही बघू शकता. तो कालूची पण मस्करी केली त्यांनी थोडीफार, पण तो खरंच खूप हुशार आहे आणि त्याला ना खूप काय म्हणतात ते समज पण आहे आणि त्याला फ्युचरमध्ये तो चांगला होऊ शकतो, होऊ शकत ना, होणारच तो.
घालू घालू. पण हल्ला गेला ना मला सांग.
तर रायबा शेठ, मी काय बोलतोय, <clears throat> रायबा शेठ, आता तुम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे बरोबर?
तिथंच थांब कालू.
तर आता तुम्ही निवांत आहे.
हा
तर मी काय बोलतोय, आता तुम्ही तर तुमची ओळख करून दिली सगळ्यांची.
कालू.
आता आज तुम्ही इकडे आहेत बरोबर? तुम्हाला तर इकडचं आवडतं सगळं बरोबर ना?
आणि उद्या आम्ही जाणार आहे.
हम्म हम्म.
उद्या आम्ही घरी जाणार आहे आणि संध्याकाळीच निघणार आहे आम्ही, कारण की लवकर नाही निघणार, कारण की लवकर लवकर नाही कोणतरी एक कुत्रं दिसतं, भूत दिसतंय, म्हणून आम्ही नाही जाणार लवकर, आम्ही लेट जाणार आहे.
घरी जाणार आहे. हम्म. हम्म. अच्छा, तुम्ही लेट जाणार आहे. अच्छा अच्छा, आलो आला.
आला घालू.
अजून काय तुला रायबा बोलायचं माझ्या संग?
अजून बोलते, खूप खूप गोष्ट बोलते.
खूप खूप गोष्टी बोलायचे.
हा, सांगतो.
पप्पांचा फोन आलता का तुला आज?
नाही ना, आजारी झाले.
पप्पा का, पप्पा आजारी आहेत? अच्छा अच्छा.
हात लावून इथलं इथे आणि असे आजारी होते. मला पण ताप आलाय आता, त्यांना पण ताप आलाय.
आजारी होते. अच्छा, तुला पण ताप आलाय, त्यांना पण ताप आलाय. अच्छा अच्छा. होय, होशील होशील, तू पण बरा होशील आणि पप्पा पण बरा होतील तुझ्या.
त्या दिवशी चक्कर आली मला.
चक्कर आली त्या दिवशी तुला? बापरे, तुला चक्कर पण आली. हे रायबा, मी काय म्हणतोय, तू आपण तुझी फार्म हाऊसवर पार्टी केली बघ, तर तू खूप एन्जॉय केला ना रे?
एन्जॉय एन्जॉय नाही केला मी, डायरेक्ट पाण्यात पोहोचतो.
मग डायरेक्ट नाद केलता ना रायबा शेठ? रायबा शेठनी डायरेक्ट नाद केलता भाऊ.
हा, मी त्याला खोलून देतो बघा.
भाई तो तिकडे गेलाय, काय माहिती काय करायला गेलाय. काढायचा का?
त्याच्या सोबत नंतर काढू.
जाऊ दे, तो फिरायला गेलाय, जाऊ दे, चल. हा.
चालला तो फिरायला, मित्रांना बघायला चालला तो.
चालला फिरा. मित्रांना भेटायला झाला.
हा हा, भेटायला चालला मित्रांना.
अच्छा अच्छा.
मित्र आहेत त्याला.
मित्र आहेत ना त्याला?
हा, असा ओरडतो मित्रांना.
अरे वा. हैला, कसा ओरडतो बुबू? अरे तो भारी ओरडतो बघा आमचा रायबा शेठ, भारी ओरडतो का.
आणि ना ते ती भारी झाली ना, ना असा असा आवाज काढतो
आईला डेंजर.
साडासारखा.
रायबा शेठ, तुम्हाला नजर लागलो, तुम्ही एवढे भारी बोलतात ना, नजर लागलो तुम्हाला, भीती वाटते आम्हाला.
लागल ना तुझं.
तर जाऊ दे रायबा शेठ, तुमची नजर आम्ही काढू, काय विषय नाही. पण मी काय म्हणतोय रायबा शेठ, आता तुम्ही काय म्हणतात ते <clears throat> कालूवर पण खूप प्रेम करतात.
अबे तो कालू नव्हता यो, आपला कालू आहे. तिकडून कसा आला यो?
हा, तो दुसरा कालू होता दुसऱ्या लोकांचा, हा आपला कालू आहे ना.
तो देविकाचा कालू होता काय?
तो देविकाचा कालू का होता, बरोबर, देविका का कालू होता, आपला कालू आहे. तर काळा काळा आपला आहे,
काला काला कालू, ब्लॅक कालू, ब्लॅक.
ब्लॅक. तुला काय दिलं कालूनी? सेकंड दिलं,
सेकंड ना हँडशिप केली अशी अशी हातमध्ये
हँडशिप केली का? हा, म्हणजे तुझा फ्रेंड बनला तो.
हँडशिप केली.
हा, तर भाई बघू शकता तुम्ही, त्याचं माणसांवर जेवढं प्रेम आहे ना, तेवढं त्याच्या प्राण्यांवर पण प्रेम आहे. भाई या जगामध्ये लहान पोरांना अक्कल किती असते ते तुम्ही बघू शकता. आणि ॲक्च्युली लहान पोरं कुत्र्यांना घाबरतात, पण हा किती डेअरिंगबाज आहे बघा भाई, त्या समोरच उभा राहिलाय, काय करणार. आणि तो म्हणतोय की त्याला कोणतरी चावलाय, त्याला पण वाईट वाटतंय आणि मला पण नाही माहिती त्याला चावलाय कोण, पण तुम्ही बघू शकता त्याचं किती प्रेम आहे बघा कुत्र्यांनो. म्हणजे तो म्हणतोय काहीतरी लाव त्याच्या बाबा मामा. तर आता बघू काहीच त्याला काहीतरी आम्ही लावतो, थांबा. टाटा भाई,
काका
जाऊ घरी.
बाय.
आणि कालू शेट कुठे आपला?
हॅलो शेठ, इकडं झोपलाय.
इकडं झोपलाय का? चल त्याला पण टाटा का. चल चाललो मी घरी. हा तो कालू कोणाच आहे पण? हा कोणाच आहे?
विविकाचा आहे.
हा का, देविकाच आहे का? ठीक आहे चल बरं, जाऊ दे. जाऊ का मग? येतो नंतर हा का. चल बाय शेट.
फ्लावर करा.
तर काहीच आम्हाला फॉलो करा आणि आमचे
आणि हे बघा इथं आमच्या आम्हाला लागले, आमचा हात तुटला इथे, कुणीतरी हात तोडून गेला आणि पाय तोडून गेला.
हा का, रात्री झोपेत का आपल्या? तर काहीच असेच ब्लॉग बघत राहा आमचे आणि असाच प्रेम देत राहा.
हा, मम्मीच्या असेच
आमचा रायबा शेठला पण प्रेम द्या आणि आम्हाला पण प्रेम द्या, आम्हाला बरं वाटतंय.
हा हा
रायबा शेठ काय बोलशील जरा 2 मिनटं पब्लिकला?
हा
Love love you.
Love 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 you.
आणि असेच मला बघत राहा, प्रेम देत राहा म्हणा.
असंच मला प्रेम आणि बघत राहा आणि फॉरवर्ड करत राहा.
बघत राहा, <laughs> फॉलो करा, फॉलो करा हा शब्द मी नाही, तो मुद्दाम करतोय, तो मस्करी करतोय. तुम्हाला माहिती नाही तो किती मस्करी करतो. तो काय बोलतोय, फ्लावर करा, फ्लावर your काय नाही, तो बोलतोय फॉलो करा भाईला. भाई चल सल्यूट कर.